नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण इथे तिळाच्या आणि गुळाच्या अशा खुसखुशीत पोळ्या बनवलेल्या आहे. तर ह्या पोळ्या आपण रथसप्तमीच्या सणाला विशेष करून बनवलेल्या आहे. तर ह्या पोळ्या सात ते आठ दिवस टिकणाऱ्या आहे, त्यामुळे आपण ह्या कशा बनवायच्या, चला तर मग यासाठी आपण तीळ घेतलेले आहे. अंदाजे तीळ आहे हे, तुम्हाला वाटेल तसे तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू आणि बदाम आणि वेलची घेतलेली आहे. तर आपण सगळ्यात आधी हे छानपैकी मंद आचेवरती थोडेफार आपण फ्राय करून घेऊ, त्यामुळे ते छानपैकी बारीक होईल आणि त्याची खायला चवही छान लागेल. तर सगळ्यात आधी आपण आता शेंगदाणे हे छान खरपूस भाजून घेतलेले आहे. त्यानंतर तीळसुद्धा आपल्याला तडतड आवाज येईल अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि तीळ भाजून घेतले की ते आपण काढून घेऊ आणि त्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा थोडेफार आपण त्याला फ्राय करून घेऊ. जास्त फ्राय करण्याची गरज नाही आहे, थोडेच आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघा, त्याच्यावरती थोडे थोडे आपल्याला चिट दिसत आहे. आता आपण फ्राय केलेले हे सगळे मिक्सरच्या पॉटला लावून आपण छान बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण एका पॉटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला सगळे हे मिश्रण आपण एक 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 करून बारीक करून घेऊ. आता आपण तीळ बारीक करून घेऊ. त्यानंतर तीळ बारीक करून आपण पॉटमध्ये टाकून घेऊ. आणि आता सोबतच आपण ड्रायफ्रूट्स आणि वेलची हे छान मिक्सरला लावून घेऊ. अशा पद्धतीने बघा बारीक करून घ्यायचे आपल्याला छान. आता हे सगळे मिश्रण आपण एकत्र हाताने मिक्स करून घेऊ, म्हणजे वेलचीची चव सगळीकडे लागेल. आणि आता आपण अशा पद्धतीने गूळ छान बारीक कापून घेतलेला आहे. आणि आता आपण अर्धे हे मिश्रणाने अर्धा थोडा गूळ घेऊ. आपण थोडा थोडा करून हे सगळे मिश्रण अशा पद्धतीने गूळ घालून अशा पद्धतीने आपण तयार करून घेऊ. म्हणजे पोळीसाठी आपल्याला हे मिश्रण छानपैकी अशा पद्धतीने तयार होईल. बघा, अशा पद्धतीने त्याचा लाडू बांधता येईल अशा पद्धतीने ते तयार झालेले आहे. आता आपण एका परातीमध्ये गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये थोडे मीठ टाकून घेणार आहे आणि इकडे आपण एका पॅनमध्ये तुपाचे मोहन तयार करून त्या कणकेमध्ये आपण टाकून घ्यायचे आहे. त्यामुळे पोळी आपली अतिशय खुसखुशीत तयार होईल. आता हे छान मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपण पाणी टाकून असे छानपैकी डो तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकता, आता आपण छोटे छोटे त्याचे बॉल करून अशा पद्धतीने त्याची कटोरी बनवून घेऊ आणि या मिश्रणाचा एक छान बॉल करून यामध्ये टाकून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपल्याला आपण जशी पुरणपोळी तयार करतो तशाच पद्धतीने आपल्याला हे तयार करायचे आहे. आता आपण थोडे घोळण घेऊन आता आपण हे छानपैकी हळूहळू आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. एकदम प्रेस करून नाही लाटायची आहे, बिलकुल हलक्या हाताने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. बघा, सगळ्या बाजूने आपले हे आतमधलं जो आपण मेवा आणि तिळाचं जे सारण भरलं होतं ते बघा सगळ्या बाजूनी छानपैकी मस्तपैकी तयार प्रेस झालेलं आहे. आता आपण तव्यावरती त्याला छान शेकून घेऊया आणि आपली पोळीसुद्धा फुटणार नाही. अशा पद्धतीने झटपट आपल्या ह्या पोळ्या तयार झाले आहे. आता आपण हे छानपैकी तेल टाकून सगळ्या बाजूनी छानपैकी मस्त खरपूस अशा भाजून घेऊ. आपण तेल किंवा तूप काहीही वापरू शकतो आणि अशा पद्धतीने टम्म अशी ही पोळी फुगल्या जाते. अशा पद्धतीने आपण सगळ्याच पोळ्या लाटून घेऊन आणि शेकून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहे. खायला खूपच छान लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.